शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत की आंबा बागेची लागवड करायची आणि रोपं खरेदी करताना कोणती काळजी घ्यायची. तर मी थोडक्यात सांगतो, यावरती एक नवीन व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे. तर रोपं खरेदी करताना तुम्ही जास्त लांबची नर्सरी निवडू नका, आपल्या आपल्या भागातली जवळची नर्सरीच निवडा की जेणेकरून ती झाडं आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या वातावरणात लवकर संलग्न होतील. त्याचबरोबर रोपांची पिशवी जास्त छोटी नसावी. बाजारात आज सहसा 10 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर पिशवीच्या सुद्धा रोपं मिळतात. तर तुम्हाला एक सरासरी 10 ते 11 इंच एवढी साईज असणारी, म्हणजे 2.5 ते 3 किलो माती असणारी अशी रोपं घ्यायची आहेत, जेणेकरून काय होतं, त्याच्यामध्ये रूटचं म्हणजे मुळांचं कॉयरिंग झालेलं नसतं आणि ती रोपं लवकर आपल्या बागेमध्ये सेट होतात, त्यांना फूट लवकर निघते. त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, झाडं निवडताना त्याच्यामध्ये डिंक्या आणि मालफॉर्मेशन म्हणजे गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव नाही ना, हे बघून घ्या. कारण आजकाल सर्रास नर्सरीवाले झाडांमध्ये डिंक्या आणि मालफॉर्मेशनची झाडं देत आहेत आणि तुम्हाला फसवत आहेत. ही जर रोपं तुमच्या बागेत आली तर ही रोपं मरणार आहेत आणि तुमच्या बागेमध्ये इतर रोपांनाही त्याचा प्रादुर्भाव होतो.